नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. शिक्षकांची इलेक्शन ड्युटी आणि शाळांमध्ये मतदान केंद्र असल्यानं अठरा ते वीस नोव्हेंबर दरम्यान राज्यातील बहुसंख्य शाळांना मिळणार सुट्टी, पोरं खुश. इचलकरंजीतील एका पोलीस निरीक्षकाची वादग्रस्त ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानं खळबळ. कर्तव्यात कसूर करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची नागरिकांची मागणी. पंच्याऐंशी वर्षांवरील नागरिक आणि दिव्यांगांच्या गृहमतदानाला सुरुवात. सोळा नोव्हेंबरपर्यंत चालणार गृहमतदान प्रक्रिया. दिवाळीनंतर सोन्या चांदीच्या दराला लागली उतरती कळा. ऐंशी हजारावर गेलेला सोन्याचा दर एका आठवड्यात चौऱ्याहत्तर हजारावर, तर चांदी एक लाखावरून अठ्ठ्याऐंशी हजारावर. आणि वीस ते तीस वयोगटातील तरुणाईला पडतोय मधुमेहाचा विळखा. बदलत्या जीवनशैलीमुळे Kolhapur आत मधुमेहाचं प्रमाण गेलं पंधरा टक्क्यांवर. जागतिक मधुमेह दिनानिमित्त B News विशेष.